श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की ज्या घरामध्ये सायंकाळी दिवा लावतात त्या स्त्रियांनी काही नियम पाळले पाहिजेत. ते आपण नियम आता ह्या व्हिडिओतून बघणार आहोत. तर मित्रांनो, रोज सायंकाळी तुळशीजवळ दिवा लावायची ज्या व्यक्तींना सवय आहे त्यांनी हे नियम पाळणे देखील खूप गरजेचं आहे. तुळशीसमोर दिवा लावायचे काही नियम माहिती तुम्ही काटकर कोणी पाळले तर खूप महत्त्वाचे आहे, नाहीतर तुमच्या घरामध्ये कोणत्याही वाईट परिणाम होऊ शकतात. तर कोणते नियम आहेत ते आज आपण या व्हिडिओतून जाणून घेऊया. आध्यात्मिक नियम आहेत जे गरुड पुराणात सुंदररित्या समजावलेली आहे आणि तुळशी मातेची गोष्ट असेल तर तुम्ही नक्कीच समजून घ्या. ही साधी वनस्पती नाही. आपण पाहिलेच असेल की घरातल्या महिला सकाळ संध्याकाळ तुळशीसमोर दिवा लावतात. हे फक्त परंपरा नाही तर यामागे अनेक गोष्टी घडलेली आहेत. विशेषतः सायंकाळच्या वेळी तुळशीसमोर दिवा लावणे हे पुण्याचे दार उघडणारे मानले गेले आहे. परंतु फार कमी लोकांना माहिती आहे की यावेळी विशेष नियम पाळणे अत्यंत आवश्यक आहे. का बरं? तर महिलांनी सायंकाळ करून विचार करावा. या छोट्या चुका घरातील मोठा परिणाम करतात. तुमचा चेहरा पूर्व किंवा उत्तर दिशेला असणे अत्यंत शुभ असते. या दिशांमध्ये ऊर्जा प्रवाह सकारात्मक होतो आणि घरात सुख, शांती आणि उन्नती येते. नंबर 2, तर सुकलेल्या किंवा तुटलेल्या तुळशीची कधीही पूजा करू नये, कारण अन्नपूर्णा यांच्या स्वरूप आहे. सुकलेली, तुटलेली व खंडित तुळशी घरातील ऊर्जा असंतुलित करते. अशा तुळशीसमोर दिवा लावल्याने घरातील भांडणे वाढतात, लक्ष्मीचा प्रवेश थांबतो. आणि नंबर 3, तर तुळशीचे स्थान नेहमी स्वच्छ असावे. फक्त तुळशीचा परिसर अत्यंत पवित्र मानला जातो. म्हणजे सायंकाळीचा काळ हा कालभैरव, कृत पितृ आणि नकारात्मक शक्ती सक्रिय होण्याचा वेळ मानला जातो. म्हणूनच दिवा संध्याकाळच्या संदीप प्रकाशात ना पूर्ण दिवस नाही का, कारण तुळशी माता स्वतः दिव्याचे रक्षण करते आणि दिव्याचे रक्षण म्हणजे कुळाचे रक्षण. ज्याचे रक्षण स्वतः देव करतात त्याला कोणतीही नकारात्मक शक्ती कधीही बांधू शकत नाही. दिवा लावण्याचे अनेक प्रकार सांगितले गेले आहेत. त्यात शुद्ध तुपाचा दिवा सर्वात उत्तम मानला जातो. आजार, आर्थिक नुकसान, घरातील दुःख असे परिणाम दिसू शकतात. महिलांसाठी विशेष नियम पहा.
करावा. तर सायंकाळच्या नंतर तुळशीचे पाने तोडणे हे वर्ज्य मानले जाते. सायंकाळी अंधार वाढत असताना नकारात्मक शक्ती सक्रिय होतात. आरोग्य, वैवाहिक सुख आणि संपत्ती सुख मिळत जाते. फक्त गर्भवती महिलांसाठी काही तुळशीच्या बाबतीत विशेष सूचना सांगितल्या आहेत. तर या जर गर्भवती असेल महिला तर तुळशीमध्ये दिवा लावताना पिवळे वस्त्र परिधान करावे. त्यामुळे गर्भस्थ बाळाला सकारात्मक ऊर्जा मिळते आणि मानसिक स्वास्थ्य प्राप्त होते. कोणते नकारात्मक भाव निर्माण होत नाही. धन्यवाद.